नमस्कार, महत्त्वाच्या बातम्यांमध्ये स्वागत. संत्रा निर्यातीसाठी पन्नास टक्के मिळणार अनुदान, शेतकऱ्यांना फायदा होणार का? या अनुदानाचा फायदा शेतकऱ्यांना होणार नाही. संत्र्याचा अंबिया हंगाम संपल्यानंतर राज्य सरकारनं अनुदान जाहीर केलं, म्हणजे वराती मागून घोडे. ग्रामीण भागाचा आर्थिक कणा होणार कणखर, सेवा सोसायट्यांचे होते संगणकीकरण. देशातील तब्बल चौऱ्याण्णव हजार सोसायट्यांपैकी त्रेसष्ट हजार सोसायट्यांचे संगणकीकरण होणार लवकरच. अयोध्येमध्ये प्राणप्रतिष्ठेनिमित्त कृषी उत्पन्न बाजार समित्याही बंद. श्रीरामाच्या मूर्तीचा प्राणप्रतिष्ठा सोहळा संपन्न होत असल्याच्या पार्श्वभूमीवर राज्यातील बहुतांश बाजार समित्या बंद. कांद्यानंतर आता ज्वारी शाळूच्या दरात घसरण, पंधरा रुपयांनी दर पडले. मागच्या काही महिन्यांपासून ज्वारीला चांगला दर मिळत होता, परंतु अचानक या आठवड्यापासून दरात घसरण सुरू झाली. राज्यात दोन नंबरच्या मोठ्या धरणपट्ट्यात दुष्काळाचं सावट. सोलापूर, पुणे आणि अहमदनगर जिल्ह्यांना वरदान ठरणाऱ्या उजनी धरणात मे महिन्याच्या आधीच पाणीसाठ्याने तळ गाठला. त्यामुळे धरणपट्ट्यात दुष्काळाचं सावट. रब्बीचा पेरा पोहोचला पाच लाख हेक्टरवर. परभणी जिल्ह्यात दोन लाख एकोणऐंशी हजार हेक्टर व हिंगोली जिल्ह्यात दोन लाख दहा हजार हेक्टर अशी दोन जिल्ह्यात मिळून एकूण पाच लाख दोनशे एकवीस हेक्टरवर पेरणी झाली. बचत गटांना बाजारपेठ उपलब्ध करून देणार. बचत गटातील महिलांनी उत्पादित केलेल्या वस्तूंना चांगली बाजारपेठ उपलब्ध व्हावी यासाठी जिल्हास्तरावर मॉल आणि साठवणुकीसाठी कोल्ड स्टोरेज उभारण्यात प्रयत्न करू, असे आश्वासन चंद्रकांत पाटील यांनी दिले. कांदा दरात घसरण सुरूच. देशांतर्गत कांद्याचा पुरवठा व्हावा व दर नियंत्रित करण्यासाठी केंद्र सरकारच्या वाणिज्य मंत्रालयाने सात डिसेंबर रोजी निर्णय निर्यात बंदीचा निर्णय घेतला. हा निर्णय शेतकऱ्यांसाठी ठरत आहे गळफास. धाराशिव जिल्ह्यात पंचवीस हजार हेक्टरवर होणार बांबू लागवड. धाराशिव जिल्ह्यात पंचवीस हजार हेक्टरवर बांबू लागवड करण्याचे उद्दिष्ट, यातून हेक्टरी सात लाखांचे अनुदान शेतकऱ्यांना मिळणार. रंगीत द्राक्ष वाणांच्या हंगामाचा शुभारंभ, थेट शेतातच दोन टन द्राक्ष द्राक्षांची विक्री. नाशिकमध्ये रंगीत द्राक्ष वाणांच्या दोन टनाहून अधिक द्राक्षांची विक्री व ऑनलाईन लिलाव झाला थेट शेतातच. धन्यवाद.